थांबायला मोकळा आहे. तिला एखाद्यानं हात तर घेत गाडी. आम्हाला मतदान करायचं गाडीच नाही. बसा म्हटलं इथं चार बसा माग काय बसायचं.
भरपूर दिवसानं पिकअप चालवून मजा येते.
बॅटरी डाऊन झाली कशामुळे काय काय काय.
गाडीची बांधण्याची पद्धत मध्ये हौदा नेहमी क्लीन पाहिजे. आता काय गडबडीत रात्री आल्यामुळे क्लीन केलं नाही. सियाराम, भरपूर दिवसांनी ह्या गाडीचा प्रवास होतोय. प्रवासाला सुरुवात.
नवीन दिवस, नवीन प्रवास, नवीन ठिकाण. आज आपली पिकअप गाडी, तिचा प्रवास आहे कराड ते कडेगाव. बाजरी न्यायची आहे, ती बाजरी पोच करायची आणि दुपारनंतर साधारणतः एक वाजता एक पुण्याला घेऊन जायचं एका क्लायंटला, क्लायंटच म्हणावं लागेल. तर दुपारी एक नंतर तो एक प्रवास आहे. ही का दाखवतोय तुम्हाला मी की काय रुटीन असतं. आपण ड्रायव्हिंग शिकल्यानंतर म्हणजे प्रत्येक गाडी आपल्याला चालवता यावी, त्यामुळे बेनिफिट काय होतं आपल्याला, आपल्याला कामाची कमी नाही होत. काय लोकं कारच चालवतात, काय लोकं पिकअप चालवत नाहीत. तर कार चालवणाऱ्यांना पिकअप चालवता येते, पण त्याचाही अनुभव पाहिजे. कारण मी गेली एक दीड वर्ष ही पूर्ण गाडी म्हणजे कंटिन्यू दोन वर्ष चालवलेली आहे. काय कारणास्तव बंद केलं की ही लाईन चालवायचा आपल्या डोक्यात विचार होता. बघूया आता पुढं काय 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 नाही, जरा मार्केटची स्थिती कशी आहे त्या पद्धतीनं लक्षात घेऊन पुढचं चालू करायचं आहे. बघूया आज भरूया बाजरी, कसा कसा प्रवास असतोय काय दाखवतो तुम्हाला. चला तर मग. गाडी काय स्टार्ट होत नाही आहे, बॅटरी डाऊन झाली कशामुळे काय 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 लक्षात ठेवायला मार्ग.
धक्का देऊन स्टार्ट केली गाडी आपली, झाले स्टार्ट. काय रात्री लाईट तर काय चालू नव्हती, कशामुळं बंद झाली बॅटरी, काय झालं काय लक्षात आलं नाही. गाडी आपली कंडिशनमध्ये आहे, कधी काय त्रास तर नसतोय. ठीक आहे, छोटं मोठं चालतं. चला निघूया.
गाडी स्टार्ट होते का बघितली पाहिजे. बॅटरी काय कधी कधी बॅटरीचा इश्यू होतो, थंडीमुळं बॅटरी बॅटरी वगैरे डाऊन झाली असेल. आता तर काय स्टार्ट होतं, काय अडचण नाही. ते चेक करून बघायचं, नाहीतर मग परत अवघड होतं. जिथं स्पेस आहे बाबा ढकलायला येते त्या ठिकाणी चालू करून बघायची. चला बघूया, ते आलेले नाहीत अजून त्यांचे. गेट नंबर पाचला आलो आपण कराडमध्ये.
पिकअप गाडी आहे, त्याच्यातून लोड करायचं आहे. हे मार्केट यार्ड आहे कराडचं, कराड मार्केट यार्ड. आणि पाच नंबरला भरायचा आहे माल. जुने व्यापारी आहेत. पाच नंबर कराडमध्ये कसं लाईन आहे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर. कुठं लोडिंग करायचं आहे, काय करायचं आहे, कुठलं दुकान आहे, तर एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असं सांगतात. आता आपण पाच नंबरला आलो आहे. आणि पुढे इकडं आर्मी कॅन्टीन पण आहे पाच नंबरच्या इथं पुढे गेल्यानंतर. गाडीची बांधण्याची पद्धत एक नंबर असते, एक क्वालिटीच वेगळी असते. आपल्याकडे कशा गाड्या असतात तसं यांची बांधणीची पद्धतच वेगळी असते. बॉडी बिडी एक नंबर वेगळीच. प्रत्येक भागात बांधण्याचे कलाकारीच वेगळी आहे. आतले केबिन, नारळ लोड करून आले रात्री, ते अजून काही खाली झालं नाही. ओ बास का मध्ये हौदा नेहमी क्लीन पाहिजे. आता काय गडबडीत रात्री आल्यामुळे क्लीन केलं नाही, माहिती का. एखादं धान्य बिन्य सांडलं तर ते आपल्याला भरता येतं, नुकसान होत नाही. त्यामुळे हौदा नेहमी क्लीन पाहिजे. काही गाड्यांना कसं एकदम पत्रा बित्रा किंवा रबर लावून पॅक केलेलं असते, त्यामुळं क्लीनच पाहिजे हौदा. समजा बाजरी आहे, सांडली, काय झालं तर परत भरता येत नाही, भरली तर मग नुकसान होतं. त्यामुळे व्यवस्थित क्लीन ठेवायचा हौदा. पिकअप बॅग घेताना, रिव्हर्स घेताना व्यवस्थित घ्यावी लागते. एकदा आपली कार आणि पिकअपमध्ये भरपूर फरक आहे. व्यवस्थित बघूया आता, त्यांनी सांगितलेलं येतो दहा वाजेपर्यंत, वाजले आता साडे दहा, अकरा वाजेपर्यंत आपल्याला निघायचं आहे.
पंचवीस तीस पंचवीस पिशव्या झाल्या. तीन महिन्यांनी पिकअप चालवायचं चाललंय. लोड गाडी जी इनोवा चालवायचं कसं एकदम सुन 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 मध्ये जायची. आता लोड गाडी एकदम हळू निवांत व्यवस्थित चालवायला लागते, लेफ्ट राईट बघायला लागते. तीन टन लोड आहे. बऱ्याच वेळा नेलाय गाडी, पिकअपचा काय विषय येत नाही. पिकअप चालवायला पण मजा येते. भरपूर दिवसानं पिकअप चालवून मजा येते. कारण जे इनोवा घेऊन फिरायची सवय लागलेली आहे, एकदम टाप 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 जरा फरक पडतो, पण पिकअप ते पिकअपच. छोटीशी ट्रिप आहे. तुम्हाला म्हटलं कसं कसं रुटीन आहे, काय काय होते, म्हटलं आजचा दिवस दाखवावा. परत मला पुढे एक वाजता पुण्याला जायचं आहे. तर पुण्याला जाऊन बघूया पुण्याचं कसं कसं काय आणि काय दाखवता आलं तर दाखवू. त्याचा हा ब्लॉग तुम्हाला पूर्ण बघायला भेटेल. गाडी सोडणार आहे आणि मी लगेच निघून जाणार आहे. चला, तीन टनाला आरामशीर चढते पिकअप गाडी, एकदम स्मूथ. सेकंड टाकल्याने या सुरलीचा घाट आहे, एकदम स्मूथ चढते. आपल्याला कराडला जायला छोटा हत्ती भेटलाय, बरोबर का? हा दादा ओगलेवाडीचे, तर ओगलेवाडीपर्यंत जायचं, ओगलेवाडीतनं बघूया पुढे जायचं. Kadegaon M I D C, घाट आहे Krishna way bridge. S T महामंडळाच्या सर्व गाड्या मतदानासाठी लागल्यामुळं आता प्रवासाला पटदिशीने एस टी भेटत नाही, त्यामुळे जो उपाय
म्हातारी वयस्कर माणसं एस टी शिवाय जात नाही.
हा हा
का तर फुकट आहे. अशा साध्या गाड्या नेतच नाही.
सिनियर सिटीजन आणि काय घेणं पण
दोन तास तीन तास म्हटलं तर तिथंच बसते.
घेणं पण चुकीचं आहे. कधी कधी आपल्यालाच परत तकलीफ होत्या. हा एखादी सीट घेतली तर ठीक आहे.
काय करतात? नेतो मी गावल ती नेतो, पण ते कसं आहे, अहो आमचा हा आहे मग राहू दे म्हणतो बसा. एस टीने या मग आता काय करणार?
कधी कधी पॅसेंजरांनी हे पण लक्षात ठेवलं पाहिजे, ज्या कमर्शियल गाड्या वगैरे असतात ते थांबवतात म्हणजे पैसे मिळण्यासाठी थांबवत नाहीत. वाटतं की बाबा पॅसेंजरला गाडी भेटत नाही त्यामुळे थांबवतात.
हम्म. हा,
तर प्रत्येकाला काय वाटतं नाही यांना पैशासाठी, आणि लोड गाडी असते, वेळ नसतोय, बरोबर का?
कशाला आम्ही थांबलो? कोण थांबायला मोकळा आहे?
हम्म
दिला एखाद्यानं हात तर घेत नाही तर कोण घेत?
त्यामुळं नेहमी जी योग्य किंमत आहे तुम्ही गाडीत बसल्यावर तर त्यांची त्यांना पेमेंट देत जावा. देतातच सगळे लोक, पण काही लोकांना असं मनात येतं मी बाबा या, या गाडीत बसलोय तर काय मग दहा रुपये कमी देऊया. उलट आपल्याला वेळेत मिळाल्यानंतर पैसे दिले पाहिजे.
मग आता परवा परवा सिमेंटात बसून माणसं आली या गाडीत.
हा हा
आम्हाला मतदान करायचं गाडीच नाही.
बर
बसा म्हटलं, इथं चार बसा, माग काय बसाय तेवढं बसा.
हा हा
कागद दिला हातरून, निवांत बसले बायका.
तर बघा अशी मदत केली पाहिजे. आणि काय ऐन टायमाला गाडी नाही भेटली की वेळ भरपूर जातो, वेळ गेला की हा
वीस महिने वीस काय तीस घ्या, चाळीस घ्या, पण आम्हाला न्या. म्हटलं मला जास्त नको, आहे तीस द्या.
हे एक बघा डंपरच्या मागे हे असं लावत नाहीत, ही खूप रिस्की काम आहे.
हा
यांना कोण काय बोलणार काय माहिती, कधी सगळीकडचे डंपरवाले असे आहेत.
सगळीकडे.
यात एखाद्याचा समजा बाईकवाला आहे किंवा कारवाला आहे, नाही काय लागलं तर ते एकदम नाईटच्या वेळी निदान बॅरिगेट तर त्याच्यात ते मजबूत लावलं पाहिजे. ही फूडची कंपनी आहे, यांचे सर्व जे फूड आहेत ड्रायफ्रूट म्हणतात, ड्रायफ्रूट म्हणण्यापेक्षा राईस वगैरे इथे कधी वास खूप छान येतो एकदम. या भागातनं गेला की सगळे एक्सपोर्ट होतं. त्या गाडीत त्या कंपनीत सुद्धा भरपूर वेळा माल बिल पोच केलाय. सुरली घाट आहे, तुम्हाला मध्ये पण एकदा दाखवलेला होता सुरली घाट. तुमचा काय अनुभव आहे सांगा ड्रायव्हिंग लाईनचा एवढ्या वर्षाचा? काय आता नवीन पोरांनी काय केलं पाहिजे ड्रायव्हिंग मध्ये?
आणि बाबा ड्रायव्हिंग मध्ये काय, जे ह्याच्यात नियम आहे त्या नियमानुसार चालवायचं, दुसरं काय करायचं आता? नियमाच्या बाहेर चालवायची नाही गाडी, जास्त स्पीड मध्ये बी चालवायची नाही.
हा एकदम व्यवस्थित रिदम पकडून, नियम पकडून, नियमात.
क्लिअर नियमातूनच क्लिअर गाडी चालवायची, जेणेकरून आपल्याकडून दुसऱ्याला त्रास होता कामा नये अशी गाडी चालवा.
पोरं ड्रायव्हिंगला लाजतात, काय म्हणणं आहे तुमचं आत्ताची?
अजून काय करायचं, जे आता ज्याला काहीच नाही, शाळा शिकलं नाही त्यानं काय करायचं?
हा हा
जास्त शाळा नाही शिकलं त्यानं काय करायचं मग? ड्रायव्हिंगच
ड्रायव्हिंग हा एक व्यवसाय चांगला आहे, प्रामाणिकपणे व्यवस्थित केलं तर तुम्हाला व्यवस्थित पेमेंट मिळू शकतं, बदली ड्रायव्हिंग करू शकता.
चांगलं. मग मग मोठ्या गाड्या चालवल्या तर पेमेंट चांगला आहे, भत्ता चांगला आहे. वीस पंचवीस हजार तीस हजारापर्यंत ड्रायव्हर कमवतो कसं.
घाट उतरला ना इकडं की एक कृषीचं एक मोठं कॉलेज आहे. मला मोकाशी कॉलेज माहिती असावं म्हणून सांगतो.
मोकाशी कॉलेज.
दादासाहेब मोकाशी खूप मोठं कॉलेज आहे कृषीचं. मोकाशी कॉलेज क्रॉस केलं की नाही, इथं एक लेफ्ट साईडला एक हॉटेल आहे. मी कधी गेलो नाही, पण नक्की कधी वेळ भेटला की याची पूर्ण माहिती देईन. तर बरेच म्हणजे इथं मुलांना खेळण्यासाठी वगैरे सगळं काय काय बरंच काय काय जेवणाची सोय, सायन्स. तर आता इथून पुढं पुण्याला जायचं आहे, पुण्याची ट्रिप आहे. तर ही पिकअप गाडी आजचं का दाखवलं, कारण साडेतीन चार महिन्यानंतर पिकअप गाडी चालवली. तर काय रुटीन होतं जुनं ते तुम्हाला दाखवलं. तर आजचा ब्लॉग आपण इथंच संपवूया. पुढं काय पुण्याला काय बघायला भेटतंय नक्की तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. चला तर मग, जय महाराष्ट्र.